चला, आपण आता नवरात्रीचे दिवस वर्णन केलं काल, श्रीसूक्तम विषयी थोडी झलक बघितली. आज आपण सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते असं म्हणून तिच्या श्रीसूक्तातला जो थोडासा विचारांचा अभ्यास करायचा आहे आपल्याला, त्याची आपण सुरुवात करूयात. काल तर नुसती झलक बघितली आणि मागच्या वर्षी संपूर्ण 9 तिची जी रूपं आहेत त्याचं आपण वर्णन बघितलेलं आहे. अजून ते व्हिडिओ त्यात आहेत, त्यामुळे तुम्ही पुन्हा बघू शकता ते प्रत्येक दिवशीचं सुद्धा. आज आपल्याला आपण श्रीसूक्तावरती नुसतं म्हणतो किंवा ऐकतो, पण त्याचं आपल्याला जे काही मूळ तत्व आहे किंवा आपल्या वैदिक ऋषींनी ते कसं आपल्याला समोर ठेवलेलं आहे, कायसाठी त्याच्यासाठी काय काय झालेलं आहे, कष्ट किती पडलेले आहेत त्यांना, कसं सांभाळलं आहे त्यांनी ते सगळं आपण विचारण्याचा अभ्यास आज करूयात. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आदिमशक्तीला जेव्हा सत्व, रज आणि तम ह्या तिन्ही गोष्टी तिला तिन्ही गोष्टी निर्माण केल्या, धारण केल्या आणि त्याच्यातून तिची जी शक्ती निर्माण झाली आहे तेव्हा तिला देव पूजतात. सर्व देवांनी तिचं स्तवन केलेलं आहे, देवांनी तिचं पूजन, म्हणून आपण तिचं पूजन करणार आहोत की मानवांनी पण तिचं पूजन करावं, कारण हीच आदिम शक्ती सर्व ब्रह्मांडामध्ये व्यापून राहिलेली आहे. मागच्या व्हिडिओत बघितलं आपण. तर नंतर कशी आहे ती, ते ऋग्वेदातल्या सगळ्या कालखंडामध्ये तिचं वर्णन आहे श्रीसूक्तमचं. देवतांनी स्तवन करून सुद्धा पूर्वजांनी ते सांभाळलंय आणि पूर्वजांनी सांभाळून आपल्यापर्यंत आलेलं आहे ते. नाहीतर आपल्याला श्रीसूक्तम काय हे माहीत सुद्धा नव्हतं, नाही का? आता तशा बघायला गेलं तर 16-15 जे श्लोक आहेत ते श्रीसूक्तमचे आहेत आणि 16 पासून आपल्याला मागणी आहे, म्हणजे फलश्रुती आहे, है की नाही? असं हे श्रीसूक्तम हे असताना ते आता कशी त्याची देवता कोण आहे, ऋषींनी आपल्याला सगळं समजून सांगितले. देवता कोण आहे तर त्याची जातवेदस मे आवह, म्हणजे कोण देवता आहे तर अग्निदेवता आहे. अग्निदेवता असल्या कारणाने त्याचे कर्ते कोण आहेत तर महालक्ष्मीचे 4 पुत्र. आता महालक्ष्मीचे 4 पुत्र म्हणजे कर्ते ऋषी कसे आहेत बघा, आनंद, कर्दम, श्रीद आणि चिकलिक असे 4 ऋषी आहेत, तेच महालक्ष्मीचे पुत्र आहेत. आणि कोणता छंद आहे तर अनुष्टुप छंद, हा अनुष्टुप छंद आहे. प्रत्येकाला लक्ष्मी हवी आहे, पण लक्ष्मी म्हणजे पैसा नाही, तर लक्ष्मी म्हणजे म्हणून तिचा स्त्रीमध्ये उपयोग स्त्री वापरून केलेला आहे की स्त्रीचा अर्थच असा आहे सौंदर्य, ऐश्वर्य, वैभव, आत्मसुख, ब्रह्मविद्या आणि शेवटची सत्ता.
नाही का? या सगळ्या गोष्टी आमच्याकडे याव्यात म्हणून प्रत्येक स्त्रीची ही घराघरामध्ये मागणी असते की माझ्या घरामध्ये समृद्धीनी घर भरून जावं, म्हणून तिचं भावानी चिंतन केलं गेलं पाहिजे. शब्दामध्ये सगळ्याच गोष्टी वर्णन होऊ शकत नाहीत. श्रवण सुद्धा आपलं चांगल्या प्रकारे झालं पाहिजे. तिचं स्तोत्र गाताना सुद्धा आपलं भावपूर्ण झालं पाहिजे. असे ते श्रीसूक्तासाठी खूप ऋषींनी कष्ट घेतलेले आहेत. सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे ज्या वेळेला पुराणामध्ये हे आलं, त्याचे 3 खंड पडतात आणि ते त्या 3 खंडामध्ये ते असं दिलेलं आहे, त्यातनं ते श्रीसूक्त आपल्याला मिळाले आहे की पहिलं जे आहे ते वैदिकांचं आहे, दुसरं जे आहे ते पौराणिकांचं आहे आणि तिसरं जे आहे ते संतांचं आहे. अशी वाङ्मय आहे ऋषींनी तयार केलेली. आणि मग आता वैदिकांचं कोणतं आहे तर त्याच्यामध्ये ब्रह्मसूत्र आहे, उपनिषद आहे, भगवद्गीता आहे, नंतर ईशोपनिषद आहे, मांडोपनिषद आहे, अशी उपनिषद सर्व आहेत. आणि त्याच्यामध्ये ऋग्वेदामध्ये हे श्रीसूक्तमचा विचार आहे. नंतर पौराणिकमध्ये रामायण आहे, महाभारत आहे आणि तिसरं राहिलं संतांची, त्याच्यामध्ये ज्ञानोबांचं आहे, तुकारामांची गाथा आहे, समर्थांचे विचार आहेत, हे सगळं तिसऱ्यामध्ये. म्हणजे ही जी श्रीसूक्तम आहे ती आकाशासारखी व्यापक आहे, व्यापक आहे ती. आणि म्हणून ती जी ब्रह्मांड व्यापून राहिलेली आहे ते तिचं पूजन करून तिला शक्ती मागण्याकरता तिला आपल्याला बोलवायचं आहे, तिला आवाहन करायचं आहे की तू माझ्याकडे ये आणि माझ्याकडे स्थिर राहा. आता शैलपुत्री जी आजची म्हणजे शैलपुत्री जी पहिली आहे ती कशी आहे, पर्वताची कन्या दाखवली की नाही, म्हणजे ती स्थिर आहे. नेहमी लक्ष्मी आपल्याकडे स्थिर असावी म्हणून बघा, आपण आपल्याकडे सवाष्ण जेवायला बोलवतो त्यावेळेस सुद्धा आपण काय करतो, तिच्या बाळ असेल तर त्या बाळासकट तिला सांगतो की बाळाला पण घेऊन ये, कारण ती स्थिर नाही राहणार, तिचं अर्ध लक्ष बाळाकडे राहील आणि अर्ध लक्ष जेवणाकडे राहील. म्हणून स्थिर लक्ष्मी कधी पण चांगली. आणि तिची सर्व मागणी करता करता हे श्रीसूक्तम आपल्याला दिलेलं आहे ऋषींनी की प्रत्येकाच्या घरात ती स्थिर राहावी, राष्ट्रामध्ये स्थिर राहावी, राष्ट्राची बांधणी करण्याकरता श्रीसूक्तम त्यांनी गायलेला आहे. हा छोटा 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 विचार आपण 5 पुष्पातनं बघूयात. नमस्कार सर्वांना.